वर्तकनगर पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रात रोज गहाळ होणाऱ्या मोबाईलबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार पोलीस ठाणे येथे प्रॉपर्टीच्या मिसिंग केसेस दाखल केल्या होत्या. गेल्या काही दिवसात प्रमाण वाढल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वर्तकनगर पोलीस स्टेशन यांच्या आदेशाने गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस निरीक्षक विठ्ठल चिंतामन आणि पोलीस शिपाई नानासाहेब पगारे यांनी CEIR पोर्टलवर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मोबाईलची माहिती प्राप्त करून जास्तीत जास्त मोबाईलचा शोध घेऊन ते प्राप्त करण्याचे आदेश दिल्याने दिनांक 20 फेब्रुवारी 2025 ते आजपर्यंत वर्तकनगर पोलीस स्टेशन प्रॉपर्टी मिसिंग दाखल गहाळ मोबाईल CEIR पोर्टलच्या आधारे शोधून ठाणे, मुंबई तसंच गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली, आसाम, तामिळनाडू आणि इतर राज्यातनं 10,50,000 रुपये किमतीच्या वेगवेगळ्या प्रकारचे तब्बल 35 मोबाईल प्राप्त करून आज वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हाती तक्रारदारांना हे मोबाईल सुपूर्त करण्यात आले. सदरची कामगिरी वर्तकनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजकुमार वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री मल्हारी कोकरे यांच्या सूचनेप्रमाणे तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल चिंतामन आणि श्री नागरे यांनी केला आहे.
नहीं, अभी ये जो गुना है CR number 229/2025 दो वर्तक नगर का है, उसमें दो आरोपी अरेस्ट हुए हैं. इनके पास जो हमने इन्वेस्टिगेशन किया है, इससे सात गुने अभी तक ओपन हुए हैं, जिसमें वर्तक नगर के चार ऑफेंस है, कळवा, नवघर और खड़कपाड़ा पुलिस स्टेशन, ऐसे आठ ऑफेंस है. इसके सिवा और टोटल उनके 15 गुने हैं जो अभी तक ओपन हुए हैं.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.